तुम्हाला माहिती का रे आज कोणाचा बर्थडे आहे? कोणाचा आहे? त्यांच्यासाठी एक त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या. सर आपल्याकडे दर रविवारी येतात का नाही? ते आपल्याला काय शिकवतात? सरांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आमच्या क- kalashram परिवारातर्फे, आमच्या छोट्या छोट्या लहान भाऊ बहिणींकडून तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मी सरांना अं, म्हणते की तुम्ही तुमचं मनोगत व्यक्त करा आणि आमच्या मुलांविषयी बोला.
अ, सगळ्यात पहिले तर सर तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि मनापासून आभार मानेल की अ, तुम्ही दर रविवारी ऊन असो पाऊस असो आमच्याकडे येता आणि आमच्या सगळ्या छोट्या छोट्या मुलांना karate शिकवता. आणि एक हे आहे की अ, म्हणजे आता त्या दिवशी बेल्टच्या स्पर्धा झाल्या तर सगळ्यांना आवर्जून सांगावं असं वाटतं की माझं जास्त लक्ष नव्हतं किंवा मी प्रॅक्टिस केली नाही, पण तरीसुद्धा सरांनी मला न ओरडता मला म्हटले की तू नेक्स्ट टाइम परत एकदा ट्राय कर. अ, ते मला जराही ओरडले नाहीत किंवा बोलले नाहीत की हा तू नाही करू शकणार किंवा अम, तू का नाही केलंस, तू मोठी होतीस असं तसं. तर अ, सरांनी त्यावेळेला बोलले की हां तू करशील, तर नक्कीच सर मी करेल. आणि खरंच मनापासून धन्यवाद, तुम्ही दर रविवारी येताय आमच्या मुलांना अ, म्हणजे कुठल्या स्पोर्टमध्ये शिकवताय आणि खूप सोपं नसतं एवढ्या लहान लहान मुलांना शिकवणं. त्याच्यामध्ये आपल्याकडे खूप लहान लहान मुलं आहेत ज्यांना तुम्ही शिकवताय आणि ते karate खेळतायत करतायत आणि ह्याचा त्यांना खरंच खूप फायदा होणार आहे आणि आम्हालाही होणार आहे. तर शेवटी एवढंच बोलेल की सोनेरी सूर्याची सोनेरी किरणे, सोनेरी किरणांचे सोनेरी दिवस, सोनेरी दिवसांच्या सोन्यासारख्या शुभेच्छा. केवळ आमच्या सोन्यासारख्या सरांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
खूप छान श्रावणी. मी आता राजवीरला विनंती करते की त्याने आपलं मनोगत व्यक्त करावं.
सर्वप्रथम मी सरांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. सर आपल्याला karate शिकवायला येतात. मागच्या वेळी आमचा येलो बेल्ट झाला तेव्हा आम्हाला सिलेक्ट केलं होतं, तेव्हा सरांनी आम्हाला येलो येलो बेल्ट आम्ही मिळवला होता. तर फक्त सहा जण होते आणि बाकीच्यांना का नाही घेतलं? ज्यांनी नीट करा तुम्ही, तर तुम्हाला पुढच्या बेल्टला घेणार. सर, तुम्हाला परत वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
खूप छान राजवीर. आता साई त्याचं मनोगत व्यक्त करेल.
सरांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. सर आपल्याला karate शिकवतात. आपण karate शिकून आपण कराट्यामध्ये यश मिळवू आणि आपण जर यश मिळवलं तर सरांना पण खूप बरं वाटेल की आमच्या विद्यार्थ्यांनी यश मिळवलं. धन्यवाद.
यापुढे मी वाढदिवसाच्या विनंती केलाय, तिचे मनोगत व्यक्त करावे.
सर्वप्रथम सरांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि सर ना karate खूप चांगले शिकवतात आणि ना karate करायला मला ना म्हणजे खूप आवडतं आणि मला ते येत नाही, पण सर खूप चांगल्या प्रकारे शिकवतात म्हणून मी ते करते आणि आता मला ते जमतं पण. आणि ते सगळं येतं आणि ते सगळं म्हणजे नाही का ते सगळं मला जमतं ते फक्त सरांमुळे. सर, मी तुमचे आभार मानते, तुम्ही आम्हाला सगळ्यांना इथे येऊन karate शिकवतात. तुम्हाला वेळ नसतो, तुमच्या वेळातला वेळ काढून आम्ही तुम्ही आम्हाला शिकवतात आणि आम्ही त्याचं नक्कीच काहीतरी करून दाखवू.
यापुढे मी पाचला विनंती करेल की तिने तिचे मनोगत व्यक्त करावे.
सर सर्वप्रथम सरांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. पहिल्यांदा आम्हाला नव्हतं येत, पण सर आम्हाला आले तेव्हा आम्हाला अ, पहिल्यापासून शिक शिकवायला सुरुवात केलं. अ, karate आम्हाला म्हणजे आम्हाला उपयोग होण्यासाठी सर शिकवत. जर कोणी आम्हाला मारलं तर त्यांना मारता यावं किंवा आप आपल्याला स्वतः वाच संरक्षण यावं म्हणून karate शिकवतात सर. आणि पुढचं येलो बेल्टसाठी आम्हाला सर नक्कीच शिकवणार आहे म्हणून खात्री आहे. आणि सर इतकं लांब नाही येतात, खूप आवडते.
यापुढे अभिनंदन केलाय की त्यांचे मनोगत व्यक्त करावे.
सरांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. सर आपला वेळ काढून आपल्यासाठी आपल्याला शिकवायला सकाळी येतात. आम्हाला सरांकडनं येलो बेल्ट भेटला. पुढे अजून ऑरेंज बेल्ट कंटिन्यू आम्ही सरांना परत वाढदिवसाच्या खूप खूप.
धन्यवाद. यापुढे मी पाचला विनंती करते की त्यांनी त्याचं मनोगत व्यक्त करावे.
सर्वप्रथम रवी सरांना हार्दिक शुभेच्छा. आणि सर सरांनी आम्हाला शिकवले येलो बेल्ट स्पर्धा कसे घ्यायचे. जेव्हा आम्हाला यायला लागले तेव्हा आम्हाला सिलेक्ट केले. मग नंतर ना त्यांचे हॉलमध्ये नेऊन गेले आणि तिथे बघितले की आम्ही हजार मुलं असे असतील की खूप चांगल्या पद्धतीने त्याला शिकवले आणि त्यांनी छोटे छोटे लहान लहान मुलं पूर्ण ब्लॅक बेल्टकडे गेले. आणि सरांना असे विनंती करतो की आम्हाला अजून चांगले शिकावे आणि सर जे आम्हाला शिकवत आहे पण आम्ही त्याचे खूप मोठे काहीतरी करू.
यापुढे मी मस्तेकर सरांना विनंती करते की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
खूप छान बोलते.
ताट बसा सगळे. आज रवी वाघ सरांचा वाढदिवस आहे आणि केअरिंग हँडशी त्यांचा संपर्क दीड दोन वर्षापासूनचा आहे. आणि विशेष गोष्ट अशी आहे की पहिल्या भेटीपासूनच ते तुम्हा सर्वांच्या प्रेमात पडलेले आहेत आणि म्हणून ते वेळात वेळ काढून तुमच्यापर्यंत येतात आणि तुम्हाला karate चं प्रशिक्षण देतात. karate म्हणजे नुसती मारामारी आहे का? नाही, हे तुमच्या स्वसंरक्षणाचे धडे आहेत. तुम्हाला तुमचं स्वतःचं रक्षण करता यावं जेव्हा तुम्ही संकटात असाल तेव्हा. तुम्ही उगीचच आपल्याला karate येतंय म्हणून दुसऱ्याला लाथा मारायच्या का? अजिबात नाही. आपली कला आपण आपल्या जवळ ठेवली पाहिजे, जपली पाहिजे, जोपासली पाहिजे, वाढवली पाहिजे. आणि या सगळ्या गोष्टींचे धडे देण्याचं काम रवी सर करत आहेत. आणि नुकताच त्यांनी येलो बेल्टमध्ये कोण कोण आलं? तुम्हाला सगळ्यांना येलो बेल्ट मिळवण्यासाठी त्यांनी जे कष्ट घेतलेले आहेत त्याला खरोखर तोड नाही. आणि तुम्हालाही सगळ्यांना karate संदर्भात गोडी निर्माण झालेली आहे, झाली आहे ना? हा. आणि एकदा एखाद्या विषयात गोडी निर्माण झाली की माणूस ते आत्मसात करण्यासाठी ऑटोमॅटिक प्रयत्न करतो, आपोआप घडत असतं. पण तुम्हाला प्रयत्न करायचे म्हणजे तुम्हाला मार्गदर्शन पाहिजे, हो की नाही? तुम्हाला उगीच काही तसं जमणार नाही, कारण ही अवघड कला आहे. त्यामुळं एका मार्गदर्शकाच्या रूपामध्ये तुमच्यापर्यंत ते येतात आणि तुम्हाला karate चं प्रशिक्षण देतात. त्याबद्दल मी केअरिंग हँड्स परिवाराच्या वतीने त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो आणि तुमचं मुलांच्या प्रती प्रेम असंच अबाधित राहील असा विश्वास व्यक्त करतो. आणि सर्व सर्वात आधी तुम्हाला वाढदिवसाच्या खूप मनापासून शुभेच्छा. आज वाढदिवस साजरा करण्यासाठी तुम्ही इथपर्यंत आलात आणि अर्थात तुम्ही येणार हे आम्हाला माहीत होतं. मी कुठंतरी कुणाचं तरी स्टेटस पाहिलं होतं तुमच्या वाढदिवसाचं, म्हणलं सर आज संध्याकाळी नक्की येणारच आहे आणि मग नंतर मला निरोप मिळाला की तुम्ही येणार आहात म्हणून. त्यामुळे हा विश्वास होता, तो विश्वास तुम्ही सार्थ ठरवला त्याबद्दल तर तुम्हा दोघांचे मी आभार व्यक्त करतो केअरिंग हँड्स परिवाराच्या वतीने. आणि यापुढे मुलं निश्चितपणे तुम्ही जे काही कष्ट घेत आहात त्याचं निश्चितपणे मुलं चीज करतील असा विश्वास आम्हाला आहे. एवढं बोलून मी थांबतो. तुम्हाला वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा.
वाढदिवसाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. अं, त्यांच्याबद्दल बोलायचं म्हणलं तर एक निर्मळ, प्रामाणिक आणि निस्वार्थी मनाने तुमच्यासाठी सेवा घेत असलेले केरिंग हँडचे कार्यकर्ते म्हणायला काही हरकत नाही, कारण ते आपल्या परिवारातलेच एक सदस्य आहेत आणि अशा अं, कार्यकर्त्यांचा आज वाढदिवस आहे. तुम्ही सगळेजण उत्सुकतेने आज अ, या ठिकाणी जमलात त्यांचा वाढदिवस करायला. मी त्यांना ईश्वराकडे प्रार्थना करेन, त्यांनी असंच नेहमी सातत्याने अ, तुमच्यासाठी कार्य करत राहावं आणि ईश्वर त्यांना दीर्घायुष्य लाभावं, आरोग्य संपन्न, त्यांची इच्छा आकांक्षा पूर्ण व्हाव्यात आणि एक सामाजिक बांधिलकी म्हणून त्यांनी जो घेतलेला वसा आहे तो पूर्णत्वास नेतीलच ही अशी अ, इच्छा आहे माझी आणि ते साध्य करतील अशी ईश्वराकडे प्रार्थना करून मी त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर जसे म्हणले की अं, सरांचा वाढदिवस आहे आणि सर अं, संध्याकाळी नक्कीच येणार, तर अं, आहेच मला तुमच्याशिवाय अं, मी वाढदिवस करू शकत नाही, कारण तुमच्यावर माझं तेवढं प्रेम आहे आणि खरंच खूप गुणी मुलं आहात तुम्ही. आता मी बघितलं हे वक्तृत्व एवढं छान करतायत म्हणजे जोक नाहीये. मी आता एवढ्या मुलांना बघतो ना, पण एवढा सेल्फ कॉन्फिडन्स वगैरे निर्माण करणं छोटी गोष्ट नाहीये. त्यामुळे मी अं, तुमच्या सर्वांचा अं, म्हणजे कौतुक तर करण्या एवढं मोठं नाही मी, पण अं, खरंच खूप छान अ, तुम्ही त्यांना अ, हे केलेले, ट्रेन केलेले आहे, त्याचं फळ इथं दिसतंय. अ, बाकी राहिलं आपल्या स्पोर्ट बद्दलचं तर अ, karate मध्ये तुम्ही खरंच खूप छान प्रॅक्टिस करता. I think त्या दिवशी मी बेल्ट एक्झामच्या दिवशी पण तिथं मेन्शन केलं होतं की अकॅडमीपेक्षाही चांगले तुम्ही प्रॅक्टिस करता. म्हणजे एवढा कमी वेळ मिळतो या आठवड्यातून एक दिवस, त्यातला पण मिस होतो, पण तरी तुमचं प्रॅक्टिस हे खूप छान आहे. म्हणजे खरंच खूप मेहनती मुलं आहात तुम्ही आणि तुमच्या मेहनतीचं चीज नक्कीच होईल. आपण छान ट्रेनिंग करणारच आहोत. आता आपण फाय ट्रेनिंगला चालू करू. आपण फाय ट्रेनिंग नंतर आता येणारे जे मेन इव्हेंट्स आहेत, तर स्टेट लेवल टुर्नामेंट आहे सोलापूरला आणि या वर्षीची नॅशनल आहे बालेवाडी स्टेडियम पुणे. तर माझी इच्छा आहे की तुमच्यातले जास्तीत जास्त मुलं तयार होऊन त्यात पार्टिसिपेट करा तुम्ही आणि तुम्ही मेडल्स आणलेच पाहिजे. तर त्यासाठी आपण आता फाय ट्रेनिंग चालू करू. आता हे दोन रविवार गेले आपले, जरा मागे मागे पण काम होते, पण आपण जास्तीत जास्त वेळ देऊन हा हा तुम्हाला ट्रेन करण्याचा प्रयत्न करू आणि ह्या वर्षी नक्कीच तुम्ही नॅशनलचं गोल्ड आणाल अशी मला अपेक्षा आहे. परत एकदा मी मनापासून सर्वांचं अ, धन्यवाद करतो की माझा वाढदिवस अ, साठी तुम्ही ही तयारी केली, आज माझा वाढदिवस साजरा करताय. मनापासून धन्यवाद. Thank you.
Cake cake आला.